संक्रांतीच्या आधी भोगी येते आणि भोगीला खूप साऱ्या मिक्स भाज्यांची भाजी पण केली जाते आणि खिचडी पण केली जाते. अशीच आज छान खिचडी आपण करणार आहोत. नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. चला आज बघूयात आपण भोगी स्पेशल अशी खिचडीची recipe.
असे मिक्स खिचडीसाठी आपण 1 वाटी तांदूळ धुवून ठेवलेत मी आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता यामध्ये भोगीची खिचडी म्हणून ह्याच्यात सगळ्या भाज्या न घालता काही काहीच भाज्या मी घेतलेल्या आहेत. त्यात मुख्य म्हणजे हरभरे घालतात. हरभरे, मटारचे दाणे, थोडे पावट्याचे दाणे आहेत, गाजर आहे आणि शेंगदाणे आहेत. आपण अजून पण भाज्या घालू शकतो, पण मी एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आवडीनुसार आपण भाज्या त्यात घालतात. आता खिचडी मी डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकते, आणखीन वर थोडं टाकते. फोडणीसाठी जिरे, मोहरी, एक तमालपत्र आहे आणि कढीपत्ता घालतीये. आता संक्रांतीची स्पेशल खिचडी आहे म्हणून थोडीशी भोगीसाठी तिळाचं महत्त्व असतं म्हणून थोडं तीळ आणि खोबरं टाकते. सगळं परतून घेऊयात खोबरं आणि हे थोडासा हिंग, हळद. आता या भाज्या, मटारचे दाणे, पावट्याचे दाणे, सोले म्हणजे हरभरे आणि गाजराचे तुकडे आणि शेंगदाणे आहेत थोडेसे, हे टाकूया. 1 वाटी धुवून ठेवले होते तांदूळ, ते टाकते. आणि अर्धी वाटी मुगाची डाळ पण धुवून ठेवली होती, ती टाकते.
त्यात आपण हरभरा, मटार, गाजर घातल्यामुळे ही खिचडी तशी पौष्टिकच होते. फक्त संक्रांतीलाच नाही, इतर वेळेससुद्धा खिचडी तसं घालून केल्यानंतर ही खिचडी अशी पौष्टिक बनते.
जशी भोगीची मिक्स भाजी करतात तशी खिचडीसुद्धा मिक्स खिचडी अशी करतात. सगळे सणवार हे निसर्गाला धरून आहेत. यामध्ये मीठ, थोडी धणेपूड, लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला. खिचडीला नेहमी गोडा मसाला वापरायचा म्हणजे छान स्वाद येतो. पण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर आपलं हे 1.5 वाटी झालं होतं म्हणून ह्याच्या दुप्पट आपण पाणी घालूया.
भोगीला जशी मिक्स भाजी करतात आणि तिळाची भाकरी करतात, त्याबरोबर अशी खिचडीसुद्धा करतात.
ही खिचडी थोडी आचट चांगली लागते, मऊ मऊ अशी.
एकदम फडफडीत करण्यापेक्षा थोडीशी ओलसर अशी खिचडी चांगली लागते, म्हणून पाणी थोडं जास्त झालं तरी चालतं. 1 चमचा दही घालतीये, आणि खिचडीचा स्वाद वाढतो. आणि थोडासा गूळ घालतीये, ऐच्छिक आहे गूळ, मला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालतो, पण घालून बघा, गुळामुळे खिचडीची चव वाढते. आता ह्याला एक उकळी येऊ दे, मग आपण ह्याला झाकण लावूयात. आता ह्याला पाण्याला उकळी आलेली आहे, आपण ह्याला झाकण लावून मंद गॅसवर 2 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे आपली खिचडी तयार. 2 शिट्ट्या होऊन कुकर थोडासा गार झाला आहे. तर आपण बघूयात, आपली छान मऊ खिचडी तयार झालेली आहे. ही खिचडी तयार झाली आहे. ह्याच्यासाठी आपण आता एक छान लसणीची फोडणी करूयात. नैवेद्यासाठी आधी थोडी काढून घ्यायची आणि मग वरून लसणीची फोडणी, म्हणजे खिचडीची लज्जत अजून वाढते. छोट्या कढईत तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी नावाला तेल तापले का बघायला मोहरी टाकू, कारण आपण खिचडीत पण टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यात लसूण घालूया. लसूण चांगला लाल करायचा, म्हणजे खमंग लागतो खिचडीमध्ये. लसूण छान लाल झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट घालूया, थोडी कोथिंबीर. ही फोडणी आपण खिचडीवर ओतूया. मस्त आपली खिचडी तयार झालेली आहे. इतका छान अप्रतिम वास येतोय. मऊ असट अशी खिचडी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करूयात. आता अशा गरम गरम खिचडीवर असं तूप घालून खायची. आपली ही संक्रांतीची भोगीची मिक्स भाज्यांची खिचडी तयार. अतिशय पौष्टिक पण आहे, हेल्दी पण आहे. संक्रांतीलाच नाही इतर वेळेस पण तुम्ही अशी खिचडी करून खाल्ली तर चांगलंच आहे, तब्येतीसाठी चांगली आहे. माझी recipe आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये कळवा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब पण करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.